बहुजन समाजातले जे लोक काम करत होते या व्यापारीचं, त्यांच्यावर त्यांनी गदा आलाय. अतिशय नीच प्रवृत्ती या solapur महाराष्ट्रामध्ये आहे. गांडू गव्हर्नमेंट आल्यापासून या देशामध्ये अल्पसंख्याक समाज, बहुजन समाज, कष्टकरी समाज, शेतकरी समाज, वंचित समाज यांना सगळ्यांना यांच्या जीवाला धोका झालेला आहे.
बाजारात गिरायकच नाही कोणी.
का गिरायक
सकाळपासून येऊन थांबलो बाजारामध्ये, कोणीच नाही.
नेमका का गिरायक न
हे अं, सगळं बंद केलंय, सगळं हे झालं ना आता.
बंद कोणी केलं?
प्रत्येक समाजाला हे बीजेपी गव्हर्नमेंट आल्यापासून या ठिकाणी या देशामध्ये एकही माणूस सुरक्षित नाही. आणि ह्यांनी याच्या नावावर मोठे मोठे इंटरल कंपनी करून या लोकांच्या जे मटणाचा व्यवसाय आहे यांच्याकडनं साले फंडिंग घेऊन यांचं सरकार चालवतात. या गांडू गव्हर्नमेंटचा मी मी मच्छिंद्र लोकेकर जाहीर निषेध करतो.
आप देख रहे हैं ZAM ZAM NEWS INDIA channel. ये चैनल हमेशा सच्चाई की बात को सामने रखता है. आपको मालूम होना चाहिए कि फिलहाल पूरे महाराष्ट्र में जमीयतुल qureshi का बहुत बड़ा हड़ताल शुरू हो चुका है. ये हड़ताल का आज ग्यारहवां दिन है, मगर सरकार इस पर कोई भी विचार नहीं कर रही है. आज स्थिति ऐसी हो चुकी है कि qureshi लोग जानवर न खरीदने की वजह से किसानों का बेहाल होते जा रहा है.
कडीकोट बंद राहणार एकदम. जोपर्यंत सरकार निर्णय देत नाही तोपर्यंत सगळा आम्ही कडीकोट आम्ही मजबूतपणाने थांबणार.
मी मच्छिंद्र लोकेकर बहुजन चळवळीमध्ये काम करत असतो. या देशामध्ये हे भाजपचं सरकार आल्यापासून या देशामधला अल्पसंख्याक समाज व दलित इतर जे करून खाणारे जे समाज आहे त्यांचं पूर्ण अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. कारण का ह्या वर्षानुवर्ष परंपरा असलेलं जे qureshi समाजाचा व्यवसाय समाज आणि qureshi समाजाची, मुस्लिम समाजाचे आणि शेतकरी लोकांचा एक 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 जातीचे माणसं नाही, ते सगळ्या जाती धर्माचे लोक या बाबा या क्षेत्राशी निगडीत आहेत. शेती व्यवसाय, जनावर आणि ह्यांचा धंदा. मग आता या देशामध्ये जे अ, म- अ, व्यवस्था आहे की बाबा आता वर्षानुवर्ष या भारत देशामध्ये असं परिस्थिती कुठंच नव्हती. हिंदू संघटनेच्या नावावर एका अल्पसंख्याक समाजावर किंवा बहुजन समाजातले जे लोक काम करत होते या व्यापारीचं, त्यांच्यावर त्यांनी गदा आलाय. अतिशय नीच प्रवृत्ती या solapur महाराष्ट्रामध्ये आहे. इथलं जे अ, गोरक्षक म्हणा, बजरंग दलच्या नावावर म्हणा, काही हरामखोर हिंदुत्ववादी संघटना लोक जाणून बुजून हे जे बीजेपी गव्हर्नमेंट आहे वर, हे जाणून बुजून या इथलं कष्टकरी करून खाणाऱ्या अल्पसंख्याक असू द्या आणि हे जे अ, बा- बाजार जनावरचे जे अ, पद्धत आहे, हे मनुवादी ब्राह्मणचा व्यवसाय नाहीये. हे करून खाणाऱ्या सम अ, बहुजनाचं ब- ब- हे अ, उद्योग आहे की बाबा आजच्या देशामध्ये तुम्ही अ, चारा बी साधा मिळत नाही. हे हरामखोरा लोक याच्या नावावर, कशाच्या नावावर, ते तुमचं गोशाळाच्या नावावर तुम्ही कोर्टात पोलीस स्टेशनमध्ये अटक केल्याबरोबर ते सगळे गोशाळामध्ये जातात. हे नीच हरामखोर झाले सगळे, ते पुन्हा विकून टाकतात. म्हणजे चोर कोण, साधू कोण आणि करून खाणार कोण? या देशामध्ये करू करून खाणाऱ्याला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. हे भाजप सरकार, गांडू गव्हर्नमेंट आल्यापासून या देशामध्ये अल्पसंख्याक समाज, बहुजन समाज, कष्टकरी समाज, शेतकरी समाज, वंचित समाज अ, यांना सगळ्यांना यांच्या जीवाला धोका झालेला आहे. प्रत्येक समाजाला हे बीजेपी गव्हर्नमेंट आल्यापासून या ठिकाणी या देशामध्ये एकही माणूस सुरक्षित नाही. आणि ह्यांनी अ, मग याच्या नावावर मोठे मोठे इंटरल कंपनी करून या लोकांच्या जे मटणाचा व्यवसाय आहे यांच्याकडनं साले फंडिंग घेऊन यांचं सरकार चालवतात. या गांडू गव्हर्नमेंटचा मी अ, मी मच्छिंद्र लोकेकर जाहीर निषेध करतो आणि qureshi समाजाबरोबर आम्ही पूर्ण बहुजन समाज त्यांच्या पाठीमागं आहे आणि अशाच पद्धतीने राहणार. जोपर्यंत शासनाला त्यांच्या या मनुवादी अवलादला कळत नाही तोपर्यंत आमचा लढा हे कायम राहणार. जय भीम, जय भारत.